श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. नमस्कार. bramhandnayak या चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण सगळ्यांच्या जिव्हाळ्याच्या विषयावर बोलणार आहोत आणि हा विषय म्हणजे आपले स्वामी, स्वामी समर्थ माऊली. जिकडे बघावं तिकडं वातावरण स्वामीमय झालेलं आहे. महाराष्ट्रात स्वामी समर्थांची पूजा इतकी मनापासून का केली जाते? लोकांना ते इतके आपलेसे का वाटतात? महाराष्ट्रात कुठेही गेलात तरी एक नाव हमखास कानावर पडतं, ते म्हणजे श्री स्वामी समर्थ. कुणी संकटात असो, कुणी आजारी असो, कुणी गोंधळात असो, पहिल्यांदा ओठावर नाव येतं ते म्हणजे स्वामींचं. पण प्रश्न असा आहे की इतकी देवता असताना महाराष्ट्रामध्ये स्वामी समर्थच इतके जवळचे का वाटतात? याचं उत्तर साधं नाही. ते अनुभवात आहे, ते श्रद्धेत आहे आणि माणसाच्या मनाशी जोडलेलं आहे. स्वामी समर्थ हे फक्त देव नाही, तर ते आपले आधार आहेत. स्वामी समर्थांना महाराष्ट्रात फक्त देव नाही मानलं जात, तर ते वडील, गुरु, मित्र आणि संरक्षक म्हणून ओळखले जातात. कारण त्यांनी कधीही लोकांना भीतीमध्ये ठेवलेलं नाही. त्यांनी कधीही माझी पूजा केलीच पाहिजे असं सांगितलं नाही. त्यांचा स्वभाव होता थेट, साधा आणि स्पष्ट. माणूस जसा आहे तसंच स्वीकारणारे, चुकांवर प्रेमाने बोट ठेवणारे आणि योग्य मार्ग दाखवणारे असे स्वामी. महाराष्ट्राच्या मातीशी जोडलेले स्वामी. स्वामी समर्थ महाराष्ट्राच्या संस्कृतीशी अगदी खोलवर जोडलेले आहेत. ते जंगलात राहिले, गावागावात फिरले, सामान्य लोकात मिसळले. राजा असो वा गरीब शेतकरी, स्वामींसाठी सगळेच सारखे होते. त्यांच्या शिकवणुकीत मोठी मोठी तत्त्वज्ञानं नव्हती, तर होती साधी वाक्य जी थेट मनात बसायची. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. आजही हे वाक्य हजारो लोकांच्या आयुष्याला आधार देतं. स्वामी समर्थ आणि माणसांचं दुःख. या महाराष्ट्राने अनेक संघर्ष पाहिले आहेत. दुष्काळ, कष्ट, गरिबी, मानसिक ताण, अन्याय. अशावेळी लोकांना हवे असतात मोठ्या चमत्कारांची नव्हे, तर मनाला धीर देणाऱ्या शब्दांची.
स्वामी समर्थांनी लोकांच्या वेदना समजून घेतल्या. ते संकटात उभे राहिले, शांतपणे, न बोलता देखील मदत केली. म्हणूनच आजही लोक म्हणतात, स्वामी बोलत नाहीत पण काम करतात. स्वामी समर्थांची पूजा ही भीतीपोटी नाही, प्रेमापोटी केली जाते. लोक त्यांना नवसाला बांधत नाहीत, तर मनाने जवळ ठेवतात. कोणी रोज पूजा करतो, कोणी फक्त श्री स्वामी समर्थ हा नाम जप करतो, कोणी फक्त फोटो पाहून शांत होतो आणि तेवढंच पुरेसं वाटतं त्यांना. का वाटतात स्वामी प्रत्येकांना इतक्या जवळचे? कारण स्वामी कधीही दूर बसलेले देव नव्हते, तर ते लोकांच्या आयुष्यामध्ये उतरले होते. ते रागावले, हसले, टोमणे मारले, पण कधीही कुणाला सोडून दिलं नाही. आजही लोक सांगतात, आम्ही स्वामींना पाहिलं नाही, पण त्यांची उपस्थिती ही नक्कीच जाणवली. हीच अनुभूती त्यांना इतकं जवळचं बनवते. शेवटी महाराष्ट्रात स्वामी समर्थांची पूजा ही फक्त परंपरेमुळे नाही, तर विश्वासामुळे केली जाते. हे नाव उच्चारताना मन शांत होतं, डोळ्यावर आशा येते आणि मन म्हणतं, काहीही झालं तरी स्वामी आहेत. आणि म्हणूनच महाराष्ट्राच्या प्रत्येक घरात, प्रत्येक मनात स्वामी समर्थ आजही जिवंत आहेत. श्री स्वामी समर्थ. आजचा हा स्वामीमय भाग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की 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 सांगा. कमेंटमध्ये लिहा श्री स्वामी समर्थ. आणि स्वामी समर्थांच्या नावाने सुरू केलेला आपला हा bramhandnayak चॅनल, या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही माहिती पोहोचवा. श्री स्वामी समर्थ.